लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात प्लास्टिक बंदी असताना देखील काही दुकानदार कॅरीबॅगमध्येच वस्तू विकतात. मात्र वापरानंतर नागरिकांकडून या प्लास्टिकच्या पिशव्या कचऱ्यात फेकल्या जातात. ज्या गोदामाईला पवित्र मानलं जातं त्याच रामकुंड परिसरात तर सर्वत्र प्लास्टिकचा विळखा पडलेला आहे. दूर राज्यातून परदेशातून येणाऱ्या पर्यटकांना देखील ठिकठिकाणी या प्लास्टिकचं दर्शन घडत आहे आणि सर्वात त्रासदायक बाब म्हणजे हे प्लास्टिक मुक्या जनावरांच्या जीवावर बेतत आहे. या पिशव्या अन्नपदार्थांच्या शोधात फिरणाऱ्या जनावरांच्या पोटात या पिशव्या जात असताना त्यांच्या जीविताचा प्रश्न गंभीर बनत चाललेला आहे. अनेकदा अशा प्लास्टिक पिशव्या किंवा अन्य काही साहित्य पोटात गेल्यानं अनेक जनावरांना आपला प्राण गमवावा लागल्याच्या घटना घडलेल्या आहेत. काल सिडको येथील एका कचरा कुंडीजवळ पोट फुगलेल्या अवस्थेत गाय नागरिकांना आढळून आली. काही सामाजिक कार्यकर्त्यांनी तिला त्वरित गोशाळेत दाखल केलं. गोशाळेतील डॉक्टरांनी तिला तपासून पोटात मोठ्या प्रमाणात कचरा साठल्याचं सांगितलं. त्यानंतर 3 तास शस्त्रक्रिया केल्यानंतर या गायीच्या पोटातून तब्बल 50 किलो विघटन न झालेला प्लास्टिकचा कचरा, खिळे, पैसे, लोखंडाच्या वस्तू, तार अशा वस्तू निघालेल्या आहेत. निष्काळजीपणे नागरिकांनी लोखंडी वस्तू, प्लास्टिकच्या पिशव्या रस्त्यावर फेकताना एकदा मुक्या जनावरांचा विचार करणं गरजेचं आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.